सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांनी आपल्यावर असीम कृपा करून आपल्याला प्रेम आणि भक्ती या दोन्ही गोष्टींची सांगड घालण्याचं एक उत्तम सूत्र दिलेलं आहे. एवढंच नव्हे तर आपल्याला लहानपासून ते आतापर्यंत जीवनाच्या वाटेवर जीवन जगण्याची कला शिकवण्यासाठी कधी निराकार रूपात तर कधी साकार रूपात येऊन मदत केली आणि विश्वातील मानव मात्राला देखील त्यांनी दिव्य दृष्टी प्रदान केली. आपलं जीवन सद्गुरूच्या कृपेने चालत होतं, कारण जोपर्यंत यांची कृपा होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. एके ठिकाणी म्हटलंय, जिंदगी खिलखिलाती होनी चाहिए, बातों में रूहानियत होनी चाहिए, सारी दुनिया अपनी हो जाती है, बस मेरे सद्गुरु की रहमत होनी चाहिए. बाबा हरदेव सिंहजी महाराजांचं जीवन एका वाहत्या नदीप्रमाणे परोपकारी होतं. त्यांनी नेहमी देश विदेशी मानव कल्याण यात्रा काढून मिशनचा प्रसार केला व कुणाचेही गुण अवगुण न बघता फक्त त्याची ईश्वराविषयीची तहान भागवण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याचाच इतका भव्य नजारा आहे. त्यांनी प्रत्येकाला आपल्या दिव्य वाणीतून संदेश पोहोचविला, परंतु आपण तो आपल्यासाठी नसून दुसऱ्यासाठी आहे असे समजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण तरीही पावलोपावली सद्गुरूने आपल्याला सावरलं, भक्तीशी जोडण्यासाठी अनेक प्रयास केले. सद्गुरू बाबाजींनी भक्तीचे खरे मर्म शिकवले. भक्तीमध्ये जर प्रेम नसेल तर त्या भक्तीला सुद्धा काही अर्थ राहत नाही. प्रेम या अडीच अक्षरामध्ये संपूर्ण जग समावलेलं आहे. दोन अक्षरांचा शब्द जन्म व तीन अक्षरांचा शब्द जीवन या दोघांची सांगड घालण्याचं काम प्रेम या अडीच अक्षरांच्या शब्दाने होते. तेच प्रेम आज जगामध्ये हरवलेलं आहे. भक्तीला तर प्रेमाची जोड नसली तर भक्ती अपूर्ण आहे. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रेम आणि भक्ती या दोन्ही गोष्टी आल्या तो एक साधारण मनुष्य नसून एक संत आहे. बाबाजींनी आपले जीवन तसे घडवून आपल्या सर्वांना तशी शिकवण दिली. सद्गुरू माऊलीने माझ्या जीवनात ब्रह्मज्ञानरूपी दिवा लावून जीवन प्रकाशमय केले आहे. संत महापुरुषांच्या माध्यमातून जीवन जगण्याचे सूत्र शिकवले. जीवनाचे गणित सोडविणे सोपे जाऊ लागले. जीवनाच्या वाटेवर खूप काटे होते, परंतु सद्गुरू माऊलीने दिलेल्या ज्ञानदृष्टीमुळे काटेही फुलाप्रमाणे झाले. ब्रह्मज्ञान जीवनात नसते तर ज्याप्रमाणे बॅटरी नसलेल्या मोबाईलला किंमत नसते तसे आपल्या देखील जीवनाला किंमत राहिली नसती. एक फरीद नावाचा लहान मुलगा होता. त्याला त्याच्या आईने सांगितलं की बाळ नमाज पड. त्याने नकार दिला. आईने सांगितलं, तू जर नमाज पडशील तर अल्लाह तुला खाऊ देईल. मुलगा खाऊच्या आशेने बसला. तो नमाज पडू लागला आणि आईने गुपचूप चटई खाली खाऊची पुडी ठेवली. नमाज पडून झाल्यावर बघतो तर काय, खाऊची पुडी. फरीद आनंदी झाला.
असं रोज नित्य नियमानं घडू लागलं. फरीद नमाज पडायचा, आई खाऊची पुडी लपवायची. फरीद थोडासा मोठा होऊ लागला. एके दिवशी आई बाजारात गेली होती. फरीद नमाज पढण्यासाठी बसला, पण आईचं संपूर्ण लक्ष फरीदकडे लागलं होतं. आज फरीदला खाऊची पुडी नाही दिसली तर तर त्याला सत्य कळेल आणि तो नमाज पडणे सोडून देईल. आई पटकन घरी आली. बघते तर काय, फरीदचा नमाज पडून झाला होता. आई म्हणाली, बाळ फरीद, आज अल्लाने माझ्याकडे खाऊ दिला आहे, हा घे गोड खाऊ. त्यावर फरीद म्हणाला, आई तू किती चांगली आहेस ग. नमाजाची मला आवड लागावी म्हणून अल्लाच्या नावानं तू मला खाऊ देत राहिलीस. पण खरं सांगू का, आता मला या खाऊची गरज वाटत नाही. अल्लाची बंदगी करण्यातच मला गोडी वाटते. हाच फरीद मोठा होऊन संत शेख फरीद म्हणून नाव रूपास आला. सद्गुरू बाबाजींचाही तोच प्रयास होता. त्यांनीही आपल्या महापुरुषांना जीवनातील सर्व सुख देता देता भक्तीची अवीट गोडी प्रदान केली. एखादा दगड जोपर्यंत शिल्पकाराच्या हाती लागत नाही व शिल्पकार त्याला मूर्तीचा आकार देत नाही तोपर्यंत त्याला देवपण येत नाही. आधी त्याचं जीवन हे पायदळी तुडवलं जातं, परंतु मूर्तीचं रूप मिळाल्यानंतर त्याची पूजा होते. त्याच पद्धतीने सद्गुरू माऊली रूपी शिल्पकाराने आम्हाला जवळ घेऊन मूर्तीचा आकार देण्याचा प्रयत्न केला. परिणामी आम्हाला देवपण धारण करण्याची संधी मिळाली. संतांनी म्हटलंय की कोण पूछता था तेरी बंदगी से पहले, कौन पूछता था तेरी बंदगी से पहले, बुझा हुआ दिया था तेरी रोशनी से पहले. दगडाला हिरा बनवणाऱ्या अशा माऊलीच्या उपकारांची परतफेड करण्याचे ठरवले तरी ते शक्य नाही. तरी देखील थोडे का होईना सद्गुरू माऊलीच्या पावलांवर पाऊल ठेवून त्यांची दिव्य वचने आपल्या हृदयात साठवूया. कर्माने स्वतः घडून मिशनचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवूया. तरीही सद्गुरू बाबाजींच्या शिकवणीप्रती मन नेहमीच नतमस्तक होऊन बोलत राहील, परतफेड होणे नाही हर देवा तव उपकारांची, हर देवा तव उपकारांची. संत जनांनो प्रेमाने बोला धन निरंकार जी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Gurumat या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन निरंकार जी.